ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. तर दुसऱ्या प्रवेश फेरीला मुदतवाढ मिळालेली आहे आणि ही मुदतवाढ दिनांक 4 ऑगस्ट 2024पर्यंत आहे. ITIच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र 2024-25मध्ये आपलं स्वागत आहे आणि दुसऱ्या प्रवेश फेरीमधील मुदतवाढीची बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काही ITIची महत्त्वपूर्ण बातमी आहे हे जाणून घेण्यासाठी आणि ITIच्या ॲडमिशन पोर्टलवर सहभागी होण्यासाठी admission.dvet.gov.in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि ITIच्या प्रवेशासंदर्भात महत्त्वपूर्ण बातमी जाणून घ्यावी. तर दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ज्या उमेदवारांची संस्थानिहाय व व्यवसायनिहाय पहिल्या तीन विकल्पानुसार निवड झाली आहे, अशा उमेदवारांना या दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश घेणे बंधनकारक आहे. जर उमेदवार दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये नंबर लागल्यानंतरही, पहिल्यातील विकल्पानुसार नंबर लागल्यानंतरही प्रवेश घेणार नाही, अशा उमेदवारांसाठी तिसऱ्या आणि चौथ्या फेरीमधून त्यांना बाद व्हावं लागेल, याची नोंद घ्यावी. तर दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश घेण्याची प्रत्यक्ष मुदत ही 2 तारीख होती आणि ती आता 4 ऑगस्टपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. या संधीचा जास्तीत जास्त उमेदवारांनी फायदा घ्यावा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.